महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा निकाल 23 नोव्हेंबर लागला आणि कराड उत्तरमध्ये शड्डू घुमला आणि या शड्डूनंतर येत्या 4-4.5 महिन्यात मोठं राजकारण झालं. दुसरा शड्डू ठोकला गेला तो होता 6 एप्रिल रोजी. तो होता सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं. आणि तिसरी घटना काल घडली की कराड उत्तरचे विद्यमान आमदार मनोजदादा घोरपडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना खुलं आव्हान दिलं की मी पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यास माझी तयारी आहे, मी आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे, पुन्हा एकदा निवडणूक होऊ द्या, मी तयार आहे, असं आव्हान आमदार मनोज घोरपडे यांनी माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना दिलेलं आहे. आता यामध्ये आजचा विश्लेषणाचा विषय आहे, बॅलेट पेपरवर जर मतदान घेतलं तर खरंच मनोज घोरपडे पुन्हा कराड उत्तरमधून निवडून येतील का? यावर आपण विस्तृत थोडं चर्चा करूया. खरं तर आमदार मनोज घोरपडे हे निवडून आले ते तब्बल 1,34,626 मतं इतकी मतं मनोज घोरपडे यांना मिळाली आणि बाळासाहेब पाटील यांना 90,935 इतकं मतदान झालं. त्यानंतर त्या खालोखाल होते सोमनाथ चव्हाण, ते 1,697, नोटाला 959 मतं मिळाली आणि अन्सार अली पटेल यांना 711 मतं मिळाली. त्यानंतरचे 10-11 उमेदवार ते साधारणतः 500च्या दरम्यानच त्यांचे मतदान होतं. म्हणजेच 23 नोव्हेंबर 2024 रोजी झालेल्या निवडणुकीमध्ये मनोज घोरपडे हे तब्बल 44,000हून अधिक मताधिक्यानं निवडून आले. बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं ही मागणी जी होती त्या मागणीला सध्या महाराष्ट्रभर जोर होतो आहे. मात्र महाराष्ट्राचा विचार करण्यापेक्षा आपण कराड उत्तरवर बोलूया. काल सह्याद्रीची निवडणूक परवा संपली आणि यानंतर बाळासाहेब पाटील यांनी अत्यंत संयमी भाषण केलं. खरं तर विजय मिरवणुकीमध्ये सुद्धा कुठलाही आरोप प्रत्यारोप नाही, नॉमिनल एक 2-3 शब्द जरी वापरले गेले असले तरी बाळासाहेब पाटील यांनी जो भाषण जे होतं ते पहिल्यापासून ते शेवटपर्यंत अत्यंत शांत संयमाने केलं. मात्र जी शड्डूची भाषा जी आली ती विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांच्याकडून आली. त्याला प्रत्युत्तर दिलं, मात्र बाळासाहेब पाटील यांनी दिलं नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिलं. आता मुद्द्यावर येऊया. जर काल जी पत्रकार परिषद झाली मनोज घोरपडे यांनी, या पत्रकार परिषदेमध्ये मनोज घोरपडे यांचं जर बॉडी लँग्वेज पाहिलं, यांची जर सगळे बोलण्याची जर हीच पाहिली तर त्यांनी टीका केली बाळासाहेब पाटलांच्यावर. मात्र जे मित्र जे प्रत्येक आपापल्या पक्षातील जे लोक आहेत त्यांच्याबद्दल एक शब्दसुद्धा चुकीचा त्यांनी वापरला नाही किंवा एक शब्दसुद्धा वाईट काय बोललं नाहीत. म्हणजे ही भाजपसाठी खूप मोठी जमेची बाजू आहे. म्हणजेच जे काय निवडणुकीच्या दरम्यान आमदार मनोज घोरपडे यांनी आपल्याच भाजप पक्षांच्या नेत्यांच्याबद्दल केलेलं आक्रमक विधान आणि एकमेकाला बघून घेण्याची भाषा, ही भाषा आता कमी झालेली दिसते आमदार मनोज घोरपडे यांच्याकडून. दुसरा मुद्दा आज जी चर्चा करणार आहे ती मनोज घोरपडे यांच्या कालच्या पत्रकार परिषदेनंतर संपूर्ण महाराष्ट्रभर काहूर माजलेला आहे की मनोज घोरपडे खरंच राजीनामा देणार का? आता खरं तर मुद्द्यावर येऊया आपण. बॅलेट पेपरवर जर कराड उत्तरचं पुन्हा मतदान झालं तर खरंच मनोज घोरपडे निवडून येतील का, हा खरा प्रश्न आहे. कारण EVMबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात असलेला घोळ आणि हा जर कराड उत्तरमधून जर मनोज घोरपडे यांनी राजीनामा दिला तर नक्की काय होईल याकडे आपण पाहूया. अर्थात यांना मनोज घोरपडे यांच्याबद्दल थोडं सांगूया. मनोज घोरपडे यांना उमेदवारी मिळाली महायुतीच्या वतीनं आणि गेल्या 20-25 वर्षामध्ये जो नकारात्मकता जी असते स्थानिक आमदाराबद्दलची आणि भाजपनं केलेलं संघटन याचा खूप फायदा या ठिकाणी मनोज घोरपडे यांना झाला. अर्थात मनोज घोरपडे यांच्या विजयामध्ये भाजप, महायुती याचबरोबर काँग्रेसचासुद्धा खूप मोठा वाटा आहे. कारण भाजपचे जे त्यांचे अंतर्गत प्रतिस्पर्धी असले धैर्यशील कदम यांनीसुद्धा कुठलीही म्हणजे चुकीची भूमिका न घेता ठामपणे मनोज घोरपडे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दाला मान देऊन. दुसरा मुद्दा, रामकृष्ण वेताळ जे प्रदेश सरचिटणीस आहेत भाजपचे, त्यांनीसुद्धा एक पक्षासाठी आणि नेत्यांचा आदेश आला की मनोज घोरपडे यांना आमदार करायचे, यामुळे ते पूर्णपणे ताकदीनं त्यांचा गटसुद्धा कामाला लागला. अर्थात मनोज घोरपडे यांचासुद्धा स्वतःचा गट आहेच, मात्र तो विजयापर्यंत पोहोचू शकत नव्हता. गेल्या वेळी 2014 असेल, 2019 असेल, यावेळी आलेलं अपयश जर बघितलं मनोज घोरपडे यांना, मनोज घोरपडे 2014ला 3 नंबरच्या स्थानी फेकले गेले होते, 2019ला 2 नंबर स्थानी होते, मात्र विजयापर्यंत जात नव्हते. म्हणजे याचा अर्थ काय की भाजपचा जो गट आहे, धैर्यशील कदम असेल, रामकृष्ण वेताळ असेल, यांच्या गटानं सुद्धा यावेळी खूप मोठं योगदान मनोज घोरपडे यांच्या विजयासाठी दिलेलं आहे, हे स्पष्ट दिसतंय. महायुतीचा घटक जो आहे अजित पवार यांना मानणारा गट आहे, यानंतर शिवसेनेचा गट आहे की जो एकनाथ शिंदे यांना मानणारा गट आहे, यांनीसुद्धा मनोज घोरपडे यांच्या विजयासाठी शर्थीचे प्रयत्न केले. म्हणजेच काय तर मनोज घोरपडे यांच्या 1,34,626 इतक्या मतामध्ये स्वतः मनोज घोरपडे यांचा वाटा तर आहेच त्यांच्या गटाचा, मात्र याबरोबर भाजपमधील इतर जे गट आहेत त्यांचासुद्धा वाटा आहे, महायुतीचा वाटा आहे, त्याच्याबरोबर काँग्रेसचा जो एक गट आहे म्हणजेच निवास थोरात जरी अध्यक्ष असले काँग्रेसचे तरी निवास थोरात यांच्या नडशी गावाचं जर बघितलं लीड मनोज घोरपडे यांना तर ते थक्क करणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मनोज घोरपडे हे स्वतःच्या एकट्याच्या हिमतीवर आमदार झालेले नाहीत, हा एक आकडेवारी सांगते. म्हणजेच काय, आणि बाळासाहेब पाटील यांना 90,935 इतकं मतदान झालं, म्हणजे ते सुद्धा कमी नाही, म्हणजे 1 लाखाच्या आसपास घरामध्ये ते सुद्धा पोचलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की लाडकी बहीण योजना असेल, भाजपचा केटरचा गट असेल, त्यानंतर महायुतीचे घटक असतील आणि काँग्रेसचा एका गटानं काम केलं, त्यामुळे मनोज घोरपडे आमदार झाले. मात्र हे 3.5 महिन्यापूर्वी झालं आणि 3.5 महिन्यानंतर मनोज घोरपडे यांची बदललेली भाषा आणि आपल्याच भाजपच्या कार्यकर्त्यांना, महायुतीच्या कार्यकर्त्यांना उभं स्वतः खुलं चॅलेंज देणं हे मनोज घोरपडे यांच्यासाठी खूप अडचणीचं गेल्या काही दिवसामध्ये ठरत आहे. आता विषयावर येऊया की बॅलेट पेपरवर जर मतदान झालं तर खरंच मनोज घोरपडे आमदार निवडून येतील का? तर माझं स्पष्ट म्हणणं आहे ते शक्य नाही. कारण का, मनोज घोरपडे यांच्याबद्दल गेल्या ह्या सह्याद्रीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतःच पक्षातील अनेक मातब्बर नेत्यांना घेतलेल्या अंगावर खुलं दिलेलं चॅलेंज, त्यानंतर स्वतःचाच गट वाढवण्याच्या प्रयत्नात स्वतःच्याच पक्षांच्या जिल्हाध्यक्ष असतील, प्रदेश सरचिटणीस असतील यांच्यासारख्या लोकांच्या घेतलेला वाईटपणा आणि काँग्रेसमधील सुद्धा निवास थोरात यांच्यासारख्या कार्यकर्त्यावर सुद्धा केलेला अन्याय हा जगजाहीर आहे. यामुळं जर मनोज घोरपडे यांनी राजीनामा दिला आणि बॅलेट पेपरवर जर मतदान झालं तर मात्र या ठिकाणी मनोज घोरपडे यांना विजय वाटतो इतका सोपा नाही. कारण त्याचा असं आहे की आत्ता मी सांगितल्याप्रमाणे सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीमध्ये झालेले आरोप प्रत्यारोप, झालेलं एकमेकाला दिलेलं चॅलेंज हे कदापिही स्वपक्षातील सुद्धा विरोध पक्षातील सुद्धा लोक विसरणार नाहीत. आणि यामुळं मनोज घोरपडे यांनी जर राजीनामा दिलाच तर तो त्यांच्यासाठी खूप मोठा अडचणीचा विषय होऊ शकतो. एखाद्या पत्रकार परिषदेमध्ये एखाद्या पत्रकारांना प्रश्न विचारला तर त्याला उत्तर देणं सोपं आहे, मी राजीनामा देऊन पुन्हा उभा राहतो आणि पुन्हा निवडून येऊन जातो. मात्र सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये बाळासाहेब पाटील यांना मिळालेली सहानुभूती आणि कराडचा अस्मितेचा झालेला प्रश्न यावर मनोज घोरपडे यांच्यासाठी खूप मोठं चॅलेंज असू शकतं. मात्र आगामी काळामध्ये आजसुद्धा प्रतिक्रिया बऱ्याच उमटतील की मनोज घोरपडेंनी राजीनामा द्यावा, काय करावं. तुम्ही जर सगळ्या पेपरचे चॅनलचे जर तुम्ही जर वेबसाईट्स उघडल्या आणि यामध्ये जर बातमीच्या खाली कमेंट जर पाहिल्या तर खूप कमेंट ह्या 90% कमेंट ह्या विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांच्या विरोधात पाहायला मिळतील. म्हणजे लवकर राजीनामा द्या आणि निवडणुकीला सामोरे व्हा आणि मग बघू काय होतं आहे ते. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की मनोज घोरपडे थोडा आतताईपणा करतायत का? जनतेनं, कराड उत्तरच्या जनतेनं खूप मोठ्या अपेक्षेनं पाणी प्रश्न सोडवण्यासाठी असेल, रस्त्याचे काम मार्गी लावण्यासाठी, वरती राज्यात सरकार भाजपचं आहे, केंद्रात भाजपचं आहे, या खूप मोठ्या अपेक्षेनं या 1,34,626 मतदारांनी मनोज घोरपडे यांच्यासारख्या उमद्या या आमदाराकडं विश्वास व्यक्त केलेला आहे. खरं तर हा विश्वास त्यांनी त्यांच्या कामाच्या निमित्तानं एनर्जी वाया घालवण्याच्या ऐवजी स्वपक्षीयातील लोकांना डिवचण्यात आणि विरोधकांच्यावर आगपकड करण्यात त्यांचे दिवस निघून जात आहेत का? 100 दिवस हा हा म्हणता निघून गेले. इकडं कराड दक्षिणचे आमदार अतुल भोसले यांनी 500 कोटीची विकास कामं कराड दक्षिणमध्ये आणली. खरं तर आमदार मनोज घोरपडे यांच्या नेतृत्वाबद्दल कोणाला शंका नाही, कारण त्यांची काम करण्याची पद्धत आणि पाणी प्रश्नावर असलेली तळमळ ही प्रचंड मोठी आहे. मात्र सध्या चुकीच्या भरकटलेल्या अवस्थेमध्ये आमदार मनोज घोरपडे निघालेत का? आणि आपल्याच पक्षांतले आपले दुश्मन उभे करून, त्यानंतर विरोधकांच्यावर नको ते चॅलेंज उभं करून, नको ते शब्द वापरून मनोज घोरपडे अडचणीत येत आहेत का? हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण मनोज घोरपडे ज्या मतदारसंघाहून जातात तो मतदारसंघ यशवंतराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ आहे. ह्या मतदारसंघाला चुकीची भाषा वापरलेली कधीही आवडत नाही, हा इतिहास आहे आणि तो सह्याद्रीच्या माध्यमातून समोर आला. म्हणजेच काय, तर मनोज घोरपडे यांनी राजीनाम्याची भाषा न करता विकासात्मक राजकारण, सकारात्मक राजकारण, आपला पक्ष कसा मोठा होईल, आपले सहकारी कसे मोठे होतील, त्यानंतर पाणी प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, MIDCचा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे कराड उत्तरमध्ये, यावर लक्ष द्यावं खरं तर. आणि तर पुढच्या राजकीयदृष्ट्या मनोज घोरपडे हे पुढं वाटचाल करतील, अन्यथा ह्या नको त्या गोष्टीमध्ये जर भरकटले तर मोठा अनर्थ घडेल. आणि एकंदरीत एकच तर बॅलेट पेपरवर EVMच्या ऐवजी बॅलेट पेपरचं जर चॅलेंज जर मनोज घोरपडे यांनी स्वीकारलं तर पुन्हा मनोज घोरपडे आमदार होणे नाही, असा साधारणतः एकंदरीत आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये ट्रेंड दिसतोय. त्यामुळे मनोज घोरपडे यांनी नको ते डेअरिंग करू नये आणि नको ते वक्तव्य करू नये. ज्या कारणासाठी, ज्या महत्त्वाचं कराड उत्तरच्या विकासासाठी जे निवडून दिलं यावर मनोज घोरपडेंनी जर लक्ष केंद्रित केलं आणि आपल्याला खऱ्या अर्थानं ज्यांनी निवडून दिलं, जे राजकीय नेते वेगवेगळ्या पक्षाचे आहेत किंवा आपल्या स्वतःचे पक्ष आहेत, त्यांना जर मानासन्मानाचं स्थान दिलं आणि आपली भाषाशैली जर व्यवस्थित वापरली तर मनोज घोरपडे यांच्यासाठी भविष्यकाल उज्ज्वल आहे. मात्र अशीच जर वक्तव्य मनोज घोरपडे यांनी केली तर मात्र येणारा काळ हा मनोज घोरपडे यांच्यासाठी खूप अवघड होईल. कारण आता पंचायत समिती, जिल्हा परिषद यासारख्या निवडणुका आहेत. अशा परिस्थितीमध्ये भाजपचे उभे झालेले दोन गट हे परवडणारे नाहीत. यामुळं पत्रकार परिषद असेल किंवा जाहीर भाषणं असतील यामध्ये आमदार मनोजदादा घोरपडे यांनीसुद्धा विचारपूर्वक बोलून आपलं भाष्य करावं. खरं तर एवढंच एकंदरीत रोखठोकच्या माध्यमातून वाटतं. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.